असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.
मग अरे हा
बाण्या काय असतं बघ. हा हो हे कर.
हा
धर, ह्या धर, पिशवी उघड किती मग घराकडे जाऊन ह्या कर
हा
अरे पिशवी.
धर हे काढ. दाखवलं. हातातून असे निसटून जातात हे बुळबुळ.
पुढल्या वाटे बाय कोण तुमका धरताना येतात तो मी बघते बघ घाला बघ पुढल्या पावटी.
हे बघ
आता मी हातात घेऊ एक.
हे हे काय, ही टोळ, ही घोळशी,
वाय होता तुमच्या वाय होता मग कोण घालता काढता मी बघते वाय होता.
ही घोळशी, खवळा मासा, मळवा. एवढे मासे आम्ही पकडलेत आणि आता आम्ही हे साफ करून दाखवणार.
वाव, मोठो मासो ना तो,
ते कसे साफ करतात पाण्यातले. हा बघा, हा जिवंत आहे.
मोठो मासो पकडलो ना गो. बघा आमचो मासो. कोणी पकडले हे मासे ते या?
थांब गो दीदी.
बड्डी बड्डी दे का ते बड्डी दे का बड्डी का ते बड्डी बड्डी परत नाव जात नाही ते कसं चावलो ना चावलो एका नाही घेऊन जातो काढून लक्षात ठेव.
मासो आम्ही पाहिजे आता पाहिजे.
बाबू तो मरतलो नाही जगाचो.
मेल्या आणि त्यांनी पागुलो
ही आहे रखा आणि ही आहेत मासे. हे पाण्यातले मासे रखेशिवाय साफ होत नाही, तर तर ते पाण्यातून हातातून असे निसटून जातात. हे बुळबुळीत असतात, म्हणून हे रखेमध्ये हे करायचे. त्यांना अशी रखा लावली चांगली की ते हे बघा, हे असे सुके होतात. दाखवलं.
गेले.
हा आहे मळवा मासा.
मळे या माशाचं टोक डोकं कधी काढायचं नाही, त्याचा पोट हे काढायचा.
वय ती पॅन्ट धुवच्या माही. ही बघ इथे येते धुवई.
थंडी आहोत मग ह्याच्या पोटा.
अडणी पिळून टाक.
पिळू.
होय तर घाण असतं पाटकडे. मिरशांग काढू का?
होय, तिकला करूया.
फोटो.
बस इथे घे जवळ एकदम.
गो गोळशी आणि टोळ माझो आणि मळी माझे.
नाही ना.
माका पुढल्या वारायचा नाही सध्या.
बस करू
लागायचा ना माझ्या घ्या म्हणून बघ.
करू.
हम्म. आय मळ्याच्या टाकल्या ठेव मा.
नको, आता
थांब गो चिमण्या, ह्या चिमण्याक दाखव बारकी. बस थांब रे. ही आमची छोटी चिव, तिचं नाव ठेवलं आम्ही चिव. हा एक खवळा मासा, ह्याला भरपूर खवळे असतात. हे बघा, म्हणून याला खवळा मासा म्हणतात. हे बघ, ह्याला खवळं भरपूर असतात म्हणून त्याला खवळा मासा म्हणतात. टिटी हा एक पिंटा आणि ही आमची आता नवीन माऊ, ही दांडकई. काय म्हणतात का नाव गो कायचा? इकडे.
ये है टोळ, इसे कहते हैं टोळ. चल चल दाखव दाखव. तर अशा प्रकारे आपण मासे साफ केलेले आहेत. हे बघा, याचा आता आम्ही तिकलं करणार. हे बघ. तर आता हे चांगले साफ करायचे पाण्याने तीन चार वेळा, यातले रका वगैरे सगळं काढून टाकायचं. चला मी दाखवलं, जा बंद करता आणि जा. तर हे बघा, मासे चांगले साफ केलेत आणि त्यांना मीठ लावून ठेवलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आम्ही वाटण टाकणार आणि तिकलं कसं करणार.
आता बघ तुझा. कोण टाकलं ह्या काय? हा, काय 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 काय.
तर अशा प्रकारे आपण मासे कसे साफ करायचे ते दाखवलेत. आणि आता थोड्या वेळाने माशाचा तिकला पण तयार होत आला. एका गॅसवर आपण माशाचा तिकला ठेवला आणि दुसऱ्या गॅसवर गोलम्याची कढी ठेवली आहे आणि थोड्या वेळाने आपला माशाचा तिकला तयार होत आला. तर अशा प्रकारे उकळी इलेली आणि आपला माशाचा तिकला झालेला रेडी. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही पण या जेवायला. आज जेवणामध्ये आहे नाचण्याची भाकरी, होळातल्या माशांचा तिकला, भात आणि गोलम्याची कढी. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन.